बातमी आहे अनिल देशमुख यांच्या वक्तव्यासंदर्भात. समित कदम आणि फडणवीसांचे घनिष्ठ संबंध होते आणि आहेत असं अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे. तर फडणवीसांनी आपल्यावर दबाव टाकला असा आरोप अनिल देशमुख यांच्याकडून करण्यात आला. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आपल्या आरोपांवरती ठाम आहेत. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पुन्हा एकदा आरोप केलेत.
एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध.